ladki bahin yojana आणि या योजनेच्या विषयी जो 14वा आणि 15वा हप्ता जो आहे, खरं तर आपल्याला ऑगस्टचा हप्ताच अजून वितरित झालेला नाही, परंतु वेगवेगळ्या माध्यमांमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या न्यूज अपडेट ऐकले असते ना की दोन्ही हप्ते म्हणजे 14वा आणि 15वा हप्ता एकत्रित मिळू शकतो वगैरे वगैरे. आणि या संदर्भात प्रचंड जे आहे लाभार्थ्यांनी विचारणा केली आणि त्यामुळे अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे की खरंच हे दोन हप्ते एकत्रित मिळणार का म्हणजे. आणि यासोबतच एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जात सध्या जे अपात्र होणार आहेत म्हणजे 26 लाख फॉर्म, तर त्यापैकी जे अपात्र होणार आहेत तर त्यांचा लाभ जर अपात्र झाल्याच्यानंतर वापस घेतला जाणार आहे का, तर या संदर्भात पण मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला जे अपडेट देणार आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पहिल्यांदा पाहूयात की 14वा आणि 15वा हप्ता एकत्रित मिळू शकतो का. की आपल्याला आज सर्वांना माहीत आहे की आज श्री गणेश चतुर्थी आहे, आज 27 ऑगस्ट आहे, त्यामुळे सर्वांना गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि या गणेश चतुर्थीनिमित्त खरं तर आज 27 ऑगस्टला वितरण व्हायला पाहिजे होतं. आता काही लाभार्थी अशा पण कमेंट्स करीत असतात की 5 तारखेच्या आत वितरण होत असते. एक लक्षात ठेवा की असं करता करता एक महिन्याचे पैसे मागं पडले आहेत, म्हणजे ज्या महिन्याचं त्याच महिन्यामध्ये स्वतः अशा प्रकारचं विधान सरकारने पण केलं होतं की ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यात देऊ, तर आता तो महिना संपून चालला आहे तर पुढचा महिना उजळायला म्हणजे एक महिना आता मागे पडला. जर आपण 5 तारखेलाच जर का त्या आशेवर बसलो तर येणाऱ्या वेळेत 5-5 महिन्याचे पैसे पण पेंडिंग पडते आणि त्यामुळे या योजनेच्या कुठल्याही प्रकारच्या एक गृहीतकावर आपल्याला काम करायला चालणार नाही. आपल्याला त्या संदर्भात सरकारला विचारणं लागणार आहे की लवकरात लवकर जो आहे लाडक्या बहिणींचा हप्ता द्यावा. आणि त्याच निमित्त आज जर पाहिलं तर आज 27 ऑगस्टला द्यायला पाहिजे होता, परंतु आज जो आहे एवढा चांगला सण असून पण आज मिळाला नाही. सर्वांना माहिती आहे आज 27 तारीख आहे, फक्त 3 दिवस राहिलेले आहेत बघा, कारण की या 31 तारखेला तर GR येणार नाही, ऑब्व्हियसली रविवार आहे 31 तारखेला आणि रविवारी GR वगैरे निघत नाही, त्यामुळे 27, 28 आणि 29, सॉरी 28, 29, 30 आज तर सुट्टीच आहे, 28, 29, 30 या तारखेला जर GR आला तरच आपल्याला जे आहे पुढचा मार्ग मोकळा होईल. त्यामुळे आपण फक्त हातावर हात धरून जर बसलो तर चालणार नाही. आपल्याला या योजनेच्या संदर्भात वेळेवर आणि ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यात देण्यासंदर्भात सरकारला विचारणं लागणार आहे आणि त्यावेळेस सरकार पण याची दखल घेईल, अन्यथा दखल पण घेतली जाणार नाही. त्यामुळे ही जी गोष्ट आहे, पुढचा महिना बघा आता हा ऑगस्टचा महिना ऑगस्टमध्ये मिळायला पाहिजे होता, पण ऑगस्ट महिना आता मागे पडेल, सप्टेंबरमध्ये वितरण होईल. एक काळ असा पण येईल की सप्टेंबर 2-3 महिन्याचे वितरण पेंडिंग पडते, त्यामुळे ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात द्यायला पाहिजे. आणि आता दुसरा मुद्दा जो अत्यंत महत्त्वाचा या व्हिडिओचा, तो म्हणजे ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता म्हणजे 1500-1500 रुपये असे मिळून एकत्रित 3000 रुपये मिळणार अशा प्रकारच्या न्यूज तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पाहिल्या असतील. पण मात्र पहिल्यांदा त्यांना ऑगस्टचाच हप्ता देऊ द्या, त्यानंतर आपण सप्टेंबरच्या हप्त्याची जी अपेक्षा करण्यात पॉईंट आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली जे आहे या प्रकारची गोष्ट घडणार नाही, म्हणजे दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार नाहीत, फक्त आणि फक्त ऑगस्टचाच हप्ता मिळेल आणि तो पण सप्टेंबरच्या 1 तारखेला देण्यात यावा सरकारने किमान.
त्या तरी सणासुदीला तो कामा यावा लाडक्या बहिणींना, कारण 1 सप्टेंबरला गौरीपूजन आहे, त्या निमित्त तरी किमान द्यावा ही सरकारला विनंती आहे. यानंतर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, 26 लाख फॉर्म जे अपात्र केलेले गेलेले आहेत त्याच्यापैकी बऱ्याचशा लाभार्थींचा लाभ परत सुरू होणार आहे. ऑब्व्हियसली पडताळणी झाल्याच्या नंतर त्यांचा होईल, पण ज्यांचा लाभ अपात्र होणार आहेत त्यांचे पुढे जर त्या शासकीय नोकर नसतील तर माझ्या मते बरं का, मला असं वाटतं आहे, म्हणजे आणखी सरकारकडून अधिकारी कोणतंही याच्यावर विधान आलेलं नाही, तर त्यांचा लाभ परत वापस घेतला जाणार नाही असं मला वाटतं आहे. म्हणजे त्यांचे पैसे वसूल केले जाणार का, तर मला असं वाटतं आहे नाही, पण त्या शासकीय नोकर नसाव्या किमान एवढी तरी गोष्ट तुम्ही इथे समजू शकता. त्यानंतर बघा, त्यांच्यावर काही कारवाई होऊ शकते का? आता मुद्दा असा आहे की जर त्या शासकीय नोकर नसतील तर माझ्या मते कारवाई होण्याची शक्यता पण कमी आहे, त्यामुळे मला नाही वाटत की काही चिंता करायची गरज आहे यामध्ये पण. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे काही कमेंट्स आहेत आणि त्या कमेंट्स पण आता याच व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तर देतो. संगीता जोशी यांनी की एज लिमिट 60 इयर्सपर्यंत आहे की 75 इयर्सपर्यंत आहे, कारण की त्यांच्या आईचे जूनचा लाभ आलेला नाही अशा प्रकारची त्यांची कमेंट्स आहे. तर उत्तर आहे 65, म्हणजे 65 वर्षापर्यंत या योजनेचा लाभ मिळतो. पण 65पेक्षा एक दिवस जरी एक्स्ट्रा झाला, एक दिवस जरी एक्स्ट्रा झाला तर ऑटोमॅटिक लाभ जो आहे बंद होतो आहे. पण कधी कधी वय कमी असून पण चुकीच्या पद्धतीने जे आहे तो लाभ ऑटोमॅटिक जो आहे बंद होत आहे. तर त्यावेळेस तुम्हाला बघा रेशन कार्डच्या संदर्भात, रेशन कार्ड म्हणजे रेशन कार्डवर लाभार्थींची संख्या येईल आणि त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे वय, या दोन्ही प्रकारच्या पडताळण्या सध्या चालू आहेत. कोणती, एक वयाच्या संदर्भात आणि दुसरी रेशन कार्डच्या संदर्भात. त्यामुळे अशा वेळेस अंगणवाडी ताईला संपर्क करायचा आहे. दुसरा जो आहे प्रश्न इथे काय विचारलेला बघा, महिला बालविकास यांनी विचारलेलं, सीमा यांनी विचारलेलं आहे, महिला बालविकास कार्यालयात जाऊन आलो सर, तिथेही आमची कोणीही पडताळणी फॉर्म भरून घेतला नाही, आता काय करायचे आहे? बघा लक्षात ठेवा, महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे जाऊन सध्या तरी काही फायदा नाही. त्याचं कारण साधं सिंपल सांगतोय, जिथे जिथे अजूनही पडताळणी होणे बाकी आहे तशा सर्व ठिकाणी पडताळणी होणार आहे. फक्त पडताळणी आज ना उद्या थोडी उशिरा का होईना पण मात्र होणार आहे. बघा बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आता या मागच्या 2-3 दिवसापूर्वी वेगाने पडताळणी सुरू झालेली आहे. या अशा पद्धतीने जर तुम्हाला जर असं वाटत असेल की जून जुलैपासून तुमचा लाभ आला नाही, अशा वेळेस तुम्ही अंगणवाडी ताईला संपर्क करायचा आहे किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी तुमचं पात्र यादीमध्ये नाव अपडेट केलं की नाही हे पाहायचं आहे. पण जर सध्या तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची पडताळणी चालू नसेल तर अजूनही काही दिवस थांबा, कारण पडताळणी सुरूच आहे. बऱ्याचशा ठिकाणी जिथे अंगणवाडी ताईद्वारे पडताळणी होणार नाही तिथे पर्यायी व्यवस्थेद्वारे पडताळणी केल्या जात आहे, म्हणजे कॉल वगैरे येऊन. तर अशा पद्धतीने तुम्ही सध्या तरी माझ्यामध्ये चिंता करू नका. पण एक गोष्ट तुम्हाला सर्वांना इथे क्लिअर झाली असेल की 2 हप्ते एकत्रित मिळणार नाही आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आज जो हप्ता मिळायला पाहिजे होता तोही हप्ता आपल्याला मिळाला नाही. खरं तर आज एक चांगलं औचित्य होतं, आज जर हप्ता दिला असता तर खूप चांगलं झालं असतं.
तुर्तास एक छोटे छोटे जे प्रश्न असतात बघा तुमचे, तर ते प्रश्न अगदी कमी वेळेमध्ये आपल्या या चॅनलच्या माध्यमातून खात्रीशीरपणे तुमच्या प्रश्नांचे उत्तरे दिले जातात. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. कमेंट्सला थोड्या वेळाने का होईना मात्र रिप्लाय आपल्या चॅनलच्या माध्यमातून केला जातो. ही बाब सर्वांनी लक्षात घ्यावी. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.